पुरी माळवाडी गणाची प्रचाराला सुरुवात अ, होऊन दोन दिवस झालेले आहेत आणि दोन्ही गटामध्ये प्रचा प्रचाराला अ, सर्व स- सामान्य जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अ, येणाऱ्या पाच तारखेला अ, म सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अ, त- तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
तुमचं काय मत आहे? एक आम्ही सगळ्यांनी मिळून घर टू घर प्रचार करतोय, तर अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे लोकांचा आणि आम्हाला विश्वास आहे की लो- आम्हाला जनता जनतेची सेवा करण्याची संधी देईल असं विश्वास देतो आणि पाच तारखेला घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबावं अशी विनंती करतो सगळ्यांना.
काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही प्रचाराची सुरुवात करून दोन दिवस झाले आम्ही घर टू घर प्रचार करणार असून माननीय अजितदादा, देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, अ, कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि आमचे नेते आप्पासाहेब जगदाळे यांच्या माध्यमातून अखंड तालुक्यात घड्याळा या चिन्हावर ज्या उमेदवारांनी निव निवडणूक लढवली आहे त्या सर्वांना घड्याळाला मतदान करावे आणि काठी आपलं वडापुरी माळवाडी गटात आमचे उमेदवार यशराज आप्पासाहेब जगदाळे, पंचायत समिती गणातील उमेदवार अर्चनाताई अजित खबाले आणि माळवाडी गणातील उमेदवार कल्पनाताई विष्णू पाटील हे उमेदवार मी आम्ही आता जाहीर करतो की हे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आले आहेत. परंतु मतदार आम्ही घर टू घर प्रचार करून मतदारांना एक विनंती करणार आहे की विकासाच्या गंगेत तुम्ही अजून सामील व्हा. होणारा विकास हा वरिष्ठ नेते असतील, आमचे सदस्य होणारे सदस्य असतील यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने विकास होईल व येत्या पाच तारखेला सकाळी साडेतास सात ते साडेपाचपर्यंत घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने.
येणाऱ्या पाच तारखेला जे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होणार आहे त्या जिल्हा परिषदेचे उमेदवार आमचे लहान भाऊ श्री यशराज आप्पासाहेब जगदाळे, आमचे दुसरे मित्र अजित खबाले यांच्या धर्मपत्नी अर्चना खबाले आणि दुसरे आमचे मित्र विष्णू आबा पाटील यांच्या अ, आमच्या भगिनी कल्पनाताई. तर येणाऱ्या पाच तारखेला आता अ, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, तर ह्या ह्यांचं चिन्ह आहे घड्याळ.
तर आपल्या देशाचे म्हणजे स- हा वरिष्ठ पातळीवर हा निर्णय झालेला आहे. तर सगळ्यांना माझी एक प्रामाणिक एक अशी विनंती आहे की सगळ्यांनी जे काय आपल्या मनातील भेदभाव असतील, काय गडतड असतील, सगळ्यांनी विसरून जाऊन एक जीवाने एक दिलाने हे हे उमेदवार आता सांगतो, आपलं हे नाथाचं मंदिर मंदिर आहे, हे तिन्हीचे तिन्ही उमेदवार आत्ताच भरघोस मताने विजयी होणार आहे.
वडापुरीचं मतदान जरी वडा वडापुरीतील जरी उमेदवार असेल तरीसुद्धा त्या उमेदवारापेक्षा आम्ही जास्तीत जास्त मतदान घडवण्याचा प्रयत्न करणार आहे पंचायत समिती सदस्यांना. पण वरचं जे मतदान आहे जिल्हा परिषदचं, ते जिल्हा परिषद इंदापूर तालुक्यात प्रत्येक अ, गणातून जे मतदान होईल त्याच्यापेक्षा आठ गणात अ, आठ उमेदवारांपेक्षा एक नंबरचं मतदान हे आमचे यशराज भैयासाहेब जगदाळे ह्यांना जास्तीत जास्त म्हणजे आठमधील पहिला नंबर कसा येईल हे आम्ही कसोटीने सर्व प्रयत्न करत आहे आणि ते आम्ही जे बोलतोय ते सत्यच करून दाखवणार आहे. वडापुरीतून त्यांना कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान घडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि घडवून बी दाखवणार आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, नंबर देऊ तुम्हाला.